फक्त 15 मिनिटात बनवता येईल असा हा मटर पनीर पुलाव एकदा ट्राय करून बघा. बासमती तांदूळ धुवून अर्ध्या तासासाठी भिजत ठेवायचे. मी माझ्या किचनसाठी घेतलेला आहे अमेझॉनवरनं इन्स्टंट पॉटचा इलेक्ट्रिक प्रेशर कुकर. तुम्हाला जर हा घ्यायचा असेल तर कमेंट करा लिंक, तुम्हाला लिंक भेटून जाईल. सौते मोड सिलेक्ट करून तुपामध्ये अख्खे खडे मसाले, कांदा, 1 चमचा आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट परतून घ्यायची. हिरवे वाटाणे, गाजर, मिरची, घरगुती मसाले घालायचे, मिक्स करून घ्यायचं. अर्धा तास भिजत ठेवलेले बासमती तांदूळ, तळलेले पनीर, एक टोमॅटो आणि pulao मसाला, कसुरी मेथी, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मीठ घालून मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये गरम पाणी घालायचं आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे. कुकरचं लीड लावायचं आहे, सील बंद करायचं आहे आणि प्रेशर कुक करून घ्यायचा आहे हा pulao 15 मिनिटासाठी. 15 मिनिटात मस्त ॲमेझॉनवरून घेतलेल्या इन्स्टंट पॉटमध्ये अगदी झटपट pulao तयार झालेला आहे. इन्स्टंट जेवण बनवायचं असेल तर तुम्हीसुद्धा आजच घ्या इन्स्टंट इलेक्ट्रिक प्रेशर कुकर.